तर इथे मंदिर बाजूलाच असल्यामुळं या दादांकडे अगदी छान अशी ही फुलं मिळतात. तर माझं कॉलेज जवळच होतं, त्यामुळं मी नेहमीच इथे ही फुलं घ्यायला यायची. तुम्ही पाहू शकता अगदी सोनचाफा मन प्रसन्न करून टाकतो आणि मोगरासुद्धा वेगवेगळ्या प्रकारचा गुंफलेला आहे, पाहू शकता. हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजचा हा ब्लॉग अगदी विशेष असा आहे, कारण आज आपण ठाण्याच्या गावदेवी मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि इथे तुम्हाला अगदी स्वस्तात मस्त अशी शॉपिंग होणार आहे. तर अगदी दोनशे रुपयापासून टॉप तुम्हाला इथे कुर्ती तीनशे साडेतीनशे रुपयापासून मिळतील आणि सुंदर असे थ्री पीस सूटसुद्धा तुम्हाला कमी रेंजमध्ये मिळतील. तर आज आपण हे पूर्ण मार्केट एक्सप्लोर करणार आहोत.
स्टेशनपासून सरळ तुम्हाला इथे गावदेवी मार्केटमध्ये यायचं आहे.
तर कसं यायचं आहे? स्टेशनपासून वॉकेबल डिस्टन्सवर आहे आणि तुम्ही सरळ इकडे आलात तर असं सरळ येऊ शकता. कसे आहेत? काय ड्रेसेस आहेत का? फुल ड्रेस आहे, कॉटन का है? कैसा आहे? सातशे रुपये. ओके, दुपट्टा आणि हे पूर्ण आहे ना? एक ओपन करून दाखवा ना. प्रांजलचा आहे. तर हे पहा, सातशे रुपयाला पूर्ण फुल ड्रेस आहे आणि कॉटन आहे. साईज सुद्धा याच्यामध्ये मिळतील का? Okay, L X L double X L. तर तुम्हाला तीन साईज यामध्ये मिळू शकतील आणि सातशे रुपयाला आहे. हे पहा, कलर सुद्धा सर्व अवेलेबल आहेत. साईज मध्ये तुम्हाला एल एक्सएल डबल एक्सएल मिळतील. ओके, तर हे पहा, हे इथे बाराशेला आहे आणि तुम्ही पाहू शकता छान असे आहेत ते पण वेस्टर्न. बाकी रेंज सर्व सेम आहे की वेगळी वेगळी आहे? आणि हे कसं आहे? हा येलोवाला कसा आहे? ओके, त्याच्यामध्ये साईज कोणती आहे? ह्या ज्या ऑफर आहेत तर त्यांच्याकडे रेग्युलर सुरू आहे. त्यांनी लिहिलेलं आहे दिवाळी धूमधडाका, पण दिवाळी होऊन गेलेली आहे.
आणि त्याचा ऑफर अजून चालू आहे. तर नक्की या, अगदी छान कलेक्शन आहे. आणि व्हिजिट हे पहा, इथे पौर्णिमा सीझन शॉप आहे. तर अगदी फॅक्टरी आउटलेट मध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या अम्ब्रेला तिथे मिळतील. अगदी छान आहेत आणि ब्रँडेड सुद्धा आहे. तर हे पहा, व्हरायटी खूप सुंदर आहे. अगदी लहान मुलांना सुद्धा छान अशा आहे. दादा, कशा आहेत छत्र्या?
वेगळे वेगळे साईज, दोनशेला, अडीचशेला, तीनशेला,
ओके, ह्या ह्या कशा आहेत? कार्टूनवाल्या आहेत त्या दोनशे आणि वरच्या.
दोनशेला, वरच्या पण दोनशेला.
आणि सनची अम्ब्रेला कशी आहे?
पाचशे स्टार्टिंग.
ओके, पाचशे पन्नास पासून स्टार्टिंग आहे. आणि आणि ह्या कशा आहेत?
हे अडीचशे, तीनशे, दोनशे, वेगळे वेगळे.
ओके, या सगळ्याच्या रेंज वेगळी आहे ना. ही कशी आहे? आम्हाला जरा ओपन पण करून आम्हाला जरा सगळे ऑप्शन दाखवा. तुमच्याकडे कोणत्या कोणत्या नवीन छत्र्या आहेत? ओके, म्हणजे पाणी पडल्यावर याचा कलर चेंज होतो आणि साईज सुद्धा मोठी दिसते. मोठी आहे का ही? ओके, तर काय प्राइस आहे हिची?
एट फिफ्टी आहे.
ओके, आठशे पन्नास. आणि याला कव्हर पण येतं का? विथ कव्हर येते. म्हणजे मग काय तार वगैरे तुटली तर?
एट आहे.
ओके, म्हणजे तुमच्याकडे तसं घेऊन यायला लागेल आणि रिपेअर करून घेऊ. याच्यामध्ये काही कलर वगैरे आहेत का? म्हणजे स्टार्टिंग आठशे पासूनच आहे.
क्वालिटी चांगली वाली आहे, ते चायना नाही, ते ब्रँडेड
ओके, याच्यामध्ये कलर कोणते आहे? याच्यामध्ये साईज छोटी पण येते का? म्हणजे लहान मुलांसाठी वगैरे पण आहे का कलरफुल?
हो, आता चायना.
याच्यामध्ये ही आहे का? आणि ह्या कशा आहेत? वरच्या कशा आहेत?
ते four fifty, four hundred, three fifty,
Three fifty, four fifty. आणि ह्या
सगळे वेगळे वेगळे आहे. सनचे आहे साडेपाचशे, सातशे दहा, वेगळे वेगळे प्राईज आहे. सिक्स
आणि ह्या कशा आहेत?
five fifty, five fifty,
five फिफ्टीला. ह्या चारशे पन्नास, पाचशे पन्नास अशा प्रकारे आहे. आणि ही तर खूप मोठी दिसते, ह्याला कव्हर आहे का असं? हे ही कशी आहे?
साडेपाचशे.
ओके, तर ही तुम्ही पाहू शकता, याला मध्ये लास्ट मागच्या वर्षी खूप असं हे आलेली, याला कव्हर आहे, म्हणजे तुम्ही कुठेही असं पाणी न टपकता ही अम्ब्रेला राहू शकते. ह्याच्यामधले आम्हाला जर दाखवा ना कलर कोणते आहेत.
ब्लॅक कलर असते याच्यामध्ये,
जास्त कलर येत नाही का?
दोन तीन कलर, चार कलर असते याच्यामध्ये. पीच कलर, ब्लू कलर आहे, एक ब्लॅक कलर असते.
हा,
बाकी तेराशे पन्नास,
ओके, ही कशी आहे?
तेराशे पन्नास मधुमॅलची आहे.
ओके, मदरलँडची.
क्वालिटी बघा, याचं कापड बघा.
ओके, तर ब्रँडेड आहे असं. ओके, आणि याचा काय कपडा क्वालिटी वगैरे एकदम हे आहे का?
हा, चांगले कपडा आहे, नायलॉन कपडा आहे.
किती म्हटलं? तेराशे तेराशे पन्नास.
पन्नास,
आणि याच्यामध्ये छत्री पण साईज एकदम मोठी आहे ना ही?
जम्बो साईज.
ओके, जम्बो साईज आहे. आणि ह्याच्यामध्ये काय प्रिंट वेगळी येते की कसं काय?
सगळे लावले, सगळे पॅटर्न लावलेले आहे बघा, डिस्प्ले मध्ये बघा, सगळे लावलेले वेगळे वेगळे.
ओके,
ये सब वारंटी वाले ए बी ए बी ब्रांड है सब. ये बघा.
ब्रँडेड आहेत आणि सन ची यांच्याकडे साडेपाचशे पासून स्टार्टिंग आहे. तुम्हाला प्रिंट आणि कलर सगळे वेगळे वेगळे मिळून जातील आणि छान कलेक्शन आहे. तर तुम्ही इकडे गावदेवीला आलात तर नक्की या यांच्या आणि शॉपिंग मॅडम. ओके, हे पहा, यांच्याकडे कुर्तीज आहेत. कशा आहेत दादा? हा, रुपयापासून स्टार्टिंग आहे. आणि ह्या कशा आहेत? शिफॉन आहे का? सहाशे. ह्याला विथ इनर येणार का? भवानी चप्पलचं शॉप आहे. तुम्हाला सर्व प्रकारच्या चप्पल्स मिळतील. दादा, कशा आहेत का? हा,
तीन सौ पचास है.
आणि बाजूच्या आहेत का?
बाजू का चार सौ रुपये.
चारशे. आणि ह्या छोट्या मुलांच्या?
ये दोन सौ रुपये.
आणि खाली आहेत त्या?
दो सौ ढाई सौ.
म्हणजे स्टार्टिंग तुमच्याकडे तीनशे पासून आहे.
सुंदर अशा डेनिमच्या कार्गो पॅन्ट, अगदी वेस्टर्न स्टाईलमध्ये छान अशा पॅन्ट आणि सर्व साईजमध्ये तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि सर्व कलर सुद्धा
ड्रेसेस आहेत. कसे आहेत कुर्तीस दादा? वरचे वेस्टर्न आहेत ना?
सब अलग अलग रेंज का है, सब अलग अलग रेंज का है.
हा, ओके. ऊपर का कैसा है?
Nine fifty, eight fifty, nine fifty,
ऊपर का nine fifty. Okay. और ये आपके पीछे वाला?
eight fifty, seven fifty,
और ये
six fifty का मैम.
साईज सगळ्या मिळतील?
फ्री साइज है.
फिफ्टी. हे कसे आहेत? हे पण फोर फिफ्टी आहे. आणि मागे आहेत ते तुमच्या?
फोर फिफ्टी सगळे, कुठला पण घ्या, सगळे
आणि टी शर्ट कसे आहेत?
टू हंड्रेड पासून start, two fifty, two hundred,
त्याच्यामध्ये साईज कमी जास्त, मॉडेल मोठी मिळेल?
X L, X L, double X L सगळे.
ओके. हे कसं कसं रेंज आहे?
हे चौदाशे पन्नास.
ओके. आणि तो मधला आहे तो? हां हां ओके.
हा बाराशे पन्नास.
साईज कोणती आहे त्याच्यामध्ये?
X L, double X L.
Okay. Triple XL वगैरे नाही आहे?
Triple एक्सेलमध्ये हे येणार. हा ब्लॅक.
कोणते हे वाले? हे प्लाझोमध्ये आहे का की तसाच आहे?
प्लाझो पॅन्ट येतात.
ओके.
Two fifty.
आणि हा कसा आहे?
तो पण बाराशे पन्नासचा आहे, कमी होणार, सर्व सर्वात कमी होतात, फिक्स रेट नाही.
हम्म. ते शॉपिंगला आलात तुम्ही इकडे तर ते तेराशे पन्नास म्हणतायत, पण तुम्ही किंमत हे करू शकता.
पुढे पण आहेत त्याच्या साईडला.
ओके, कमी जास्त होतात. हे पहा, हे कसे आहेत वरचे सगळ्याचे प्राइस कशी आहे?
सब वेगळी वेगळी
ही सेकंड लाईन कशी आहे?
अलग अलग है.
क्या प्राइस क्या आहे इसका? ओके, म्हणजे हे पूर्ण तुम्हाला बाराशे, तेराशे, चौदाशे आणि पंधराशे असे आहेत.
सब अलग अलग है. हाँ, सब अलग अलग वेगळी वेगळी कलर है.
दादा मला हा दाखवता का जरा व्हाईटवाला? हा
हाँ, उनको वाइट वाला
कलर सुद्धा किती छान आहे.
चार सौ मीडियम लार्ज एक्सेल डबल
म्हणजे हे डबल एक्सेल आहे, पण ट्रिपल एक्सेल ला सुद्धा येऊ शकते. हा, तर हा कलर सुद्धा आवडला, अगदी सुंदर आहे, पण माझ्या साईजचा नाहीये. बघूया आता आपण दुसरा वेगळा बघूया कलर. हा सुंदर आहे, ते अडीचशे रुपयाला आहे. तर तुमच्या बजेट फ्रेंडली शॉपिंग करायला तुम्ही नक्की या गावदेवीच्या बाजूला. या शॉपिंग कॉम्प्लेक्सचं नाव काय दादा? गुरुकृपा कलेक्शन म्हणून आहे, गावदेवी मंदिराच्या ऑपोजिट लगेच आहे. ठाणे महानगरपालिकेचं विमानतळ आहे, त्याच्या बाजूलाच आहे. शॉप नंबर शॉप नंबर एकशे पन्नास आहे. कलर आहेत का? कलर सेम व्हाईटच येणार का? हे पहा, हे पॅन्ट आहे. सर्व प्रकारच्या पॅन्ट तुम्हाला अगदी छान मिळतील. इथे तुम्हाला वेस्टर्न कलेक्शन पाहायला मिळेल.
वो ब्लॅक वाला वो ब्लॅक वाला भी
आता हे सर्व कलर याच्यामध्ये आहेत का? प्लस साईज मध्ये ना? तर हीची प्राइस काय? तर हे पहा, इथे हे शॉर्ट्स आहेत.
वो बताइए।
कितना आहे?
हंड्रेड से स्टार्टिंग है, थ्री हंड्रेड से स्टार्टिंग।
किती? Three hundred. Okay, तर हे पहा, तीनशे पासून स्टार्टिंग आहेत. वेस्टर्न तुम्हाला हवेत तसे साईज सगळ्या मिळतील.
हाँ, सगळे स्मॉल से लेके फाइव एक्सएल तक है पूरा।
स्मॉल पासून फाय एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल आहेत.
साइज सब मिल जाता है, फॉर्मल है, कैजुअल है।
ओके, फॉर्मल पासून वेस्टर्न सगळ्या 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 साईज मिळतील. तर इथे सुद्धा त्यांच्याकडे आहेत,
आठ वाले भी है क्या?
मुलांसाठी आहेत.
ही एक हजार पन्नास.
कशात है?
हजार रुपये
कितना?
ये वाला ना एट फिफ्टी का
हाँ, ओके. साईज सब अवेलेबल आहे.
Size double x.
पूर्ण ड्रेस आहे की कुर्तीज पण आहेत? ड्रेस आहे.
आहे ना, ड्रेस पण आहे, कुर्ती पण आहे.
हे कशा आहेत?
साडेचारशे. हे ड्रेस आहेत नऊशे, हजार, अकराशे, बाराशे.
ओके.
आणि ते कॉट सेट आहेत
कॉर्सेट कसे आहेत?
साडेआठशे, साडेसातशे.
आणि ते प्लेन आहेत का?
हां, प्लेन सहाशेला आहेत आणि प्रिंटेड सातशेला आहेत.
ते कसे आहेत? ओके.
हे ड्रेस कुर्ती आहे साडेचारशे.
थ्री पीस आहेत ना हे?
हे थ्री पीस आहे आणि तिकडे फक्त कुर्ती आहे.
ओके. कुर्ती कुर्ती कशा आहे स्टार्टिंग?
साडेतीनशे आणि साडेचारशे. आणि सेट आहे त्यातले सातशे, सहाशे, अडीचशेला पॅन्ट, साडेतीनशे आणि साडेचारशेला कुर्ती.
ओके. ओके, म्हणजे हां, कुर्तीवर पूर्ण सेट सुद्धा ड्रेस करून घेऊ शकतो.
बघायचे.
फिक्स रेट नाही त्यात, सर्व होतील थोडेफार. हा दुपट्टा आहे.
पाहिजे अकराशे पन्नास, हजार पन्नास.
ओके. हा येल्लोवाला कसा आहे?
थ्री पीस येल्लो तो बाराशे पन्नासचा आहे, ब्लू अकराशे पन्नासचा आहे.
ह्याच्यामध्ये साईज मिळेल का
साईज तुम्हाला एक्सेलपर्यंत साईज भेटतात.
ह्याच्यामध्ये?
हो, कलर येणार, चार कलर येणार.
आणि त्याला काय दुपट्टा पण आहे का?
दुपट्टा आहे, याला पण दुपट्टा आहे, याला पण.
हे कसे आहेत दादा?
दोनशे.
दोनशे रुपयाला. तर हे पहा, तुमच्याकडे शॉर्ट कुर्तीज आहेत आणि या दोनशे रुपयाला आहेत. पाहू शकता तुम्ही, सुंदर आहेत, कपडा सुद्धा छान आहे. कलर्स आहे. तुमची बजेट फ्रेंडली शॉपिंग इथे होऊ शकते. हे पहा, हे सुद्धा दोनशे.
ड्रेस आहे पूर्ण की कुर्ता आहे?
Single top three fifty madam.
कसा आहे? आणि हा कसा आहे?
साडेचारशे.
सिंगल कुर्ती आणि हे अगदी रिझनेबल रेटमध्ये आहेत. दादा, ह्याची पूर्ण सेटचे काय म्हटलं?
Seven hundred six hundred.
Seven hundred आणि सिक्स हंड्रेड आहेत. म्हणजे तुम्हाला वेगळी पॅन्ट सुद्धा मिळेल. ती पॅन्ट दाखवा दादा. हां, तर ही अडीचशेला आहे आणि याच्यामध्ये सर्व साईज मिळतील.
हां, एक्सेल डबल एक्सेल.
ओके, तर ही पहा पॅन्ट सुद्धा छान आहे. एक्सेल डबल एक्सेल याच्यामध्ये आहेत आणि पूर्ण सेट सुद्धा तुम्हाला करून मिळतील. आणि हे पहा, हे साडेतीनशेला सर्व कुर्तीज आहेत ह्या आणि ह्या ज्या आहेत त्या साडेचारशेला आहेत. तर हे पहा, इथे तुम्हाला सर्व प्रकारचे दुपट्टे मिळतील. ओढण्या आहेत फुल. काय प्राइस आहे याची? शंभरला आहेत. आणि हे ह्याची साईज सुद्धा मोठी आहे, सव्वा दोन मीटर पन्ना आहे. दादा, एक ओपन करून दाखवा ना. तर हे पहा किती मोठी आहे, पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीसाठी. आणि व्हाईट कलर तर आपल्याला हवाच असतो. तर नक्की तुम्ही या आणि सर्व प्रकारचे कलर सुद्धा मिळतील तुम्हाला. हे पहा, सर्व कलर मिळतील.
सर्व कलर भेटेल.
पन्ना छान आहे आणि प्राइस तुमच्या बजेटमध्ये बसणारी आहे.
हम्म.
सुंदर आहे. आणि याला हे बघा मिरर वर्क केलेलं आहे.
कलर दिला कॉट सेट, शॉर्ट कुर्ती टू फिफ्टी, अडीचशे रुपये.
आणि ह्या कुर्ती कशा आहेत? टॉप आहेत की कुर्ता आहेत? हंड्रेड कॉर्सेटची आहे.
हाँ, फिक्स रेट है.
आणि हा ओके
ये साडेआठशे रुपये आहे. हे सगळं वेगवेगळे भाव आहे.
ओके.
आता थ्री पीसचं ते तिकडं आहे. थ्री पीसचे
आणि हे अडीचशेला आहेत. आणि हे
हे साडेसातशे, साडेआठशे.
नाइन हंड्रेड से स्टार्टिंग है.
आणि वरच्या कशा आहेत? कॉर्सेट आहेत का ते वन पीस आहेत?
कॉट सेट है सेवन हंड्रेड का फिक्स रेट.
आणि हे